प्रथमतः सर्वांना नमस्कार. विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत. प्रत्येक पक्षाचे प्रमुख नेते उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यातील माननीय श्री एकनाथ शिंदे गटातील कोणत्या नेत्यांना विधानसभेचे तिकीट मिळणार आहे हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शिवसेना शिंदे गटाच्या या प्रमुख 20 नेत्यांना मिळणार विधानसभेचे तिकीट. पहा, पहिले आहेत सिल्लोड विधानसभा मतदारसंघातील अब्दुल सत्तार, म्हणजेच जे मंत्री होते. पहा, सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा निवडून आलेले आहेत. आता चौथ्यांदा त्यांना विधानसभेचं तिकीट या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे सांगोला विधानसभा मतदारसंघातून. या ठिकाणी शहाजी बापूंचं आपण नाव घेतो. पहा, गुवाहाटीला गेल्यानंतर शहाजी बापूंचा एक किस्सा या ठिकाणी आपल्याला सर्वांना आठवत असेल. बापू कुठे आहेत तुम्ही असे या फोनवरून जेव्हा विचारण्यात आलं, त्यावर शहाजी बापूंनी सांगितलेले दिलेलं उत्तर, काय डोंगार, काय झाडी, काय हॉटेल, एकदम ओकेमध्ये आहे. हे जे शहाजी बापू आहेत ते सांगोला विधानसभा मतदारसंघातून आपलं या ठिकाणी आमदारकीचं तिकीट या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. त्यानंतर तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे भायखळा. या भायखळा विधानसभा मतदारसंघातून यामिनी जाधव यांचं तिकीट या ठिकाणी निश्चित आहे. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचा उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांनी या ठिकाणी पराभव केलेला होता. त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी त्यांना भायखळा विधानसभेचे पुन्हा तिकीट निश्चित मानले जात आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे भूम परांडा विधानसभा मतदारसंघ. यातून तानाजी सावंत यांचं तिकीट या ठिकाणी निश्चित आहे. सोलापूर जिल्ह्यातील एक व्यावसायिक व शिवसेनेतील उपनेते आहेत, तसेच ते महाराष्ट्र विधानसभेचे मंत्री देखील आहेत. त्यांना या ठिकाणी भूम परांडा या विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यानंतर पालघर विधानसभा मतदारसंघ. या पालघर विधानसभा मतदारसंघातून श्रीनिवास चिंतामण वनगा हे पालघर विधानसभेचे उमेदवार असणार आहेत, कारण या मतदारसंघ हा एसटीसाठी राखीव आहे आणि एसटींच्या संदर्भातलं चांगलं काम या ठिकाणी वनगांचं आहे. त्याच्यामुळं पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं नाव या ठिकाणी एकनाथ शिंदे गटाकडून या ठिकाणी निश्चित मानलं जात आहे. त्यानंतर महाड विधानसभा मतदारसंघ. या महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले या शिंदे गटाच्या आमदाराला पुन्हा महाड विधानसभेतून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यानंतर औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघ यांच्यामधून औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी शिंदे यांचे एक निष्ठ असलेले संजय शिरसाट यांच्या नावाची चर्चा आहे. त्यानंतर माजिवडा विधानसभा मतदारसंघ. या माजिवडा विधानसभा मतदारसंघातून प्रताप सरनाईक यांची उमेदवारी या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आहे आणि प्रताप सरनाईक हे शिंदेंचे या ठिकाणी जवळचे आणि एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे मांजीवडा विधानसभा मतदारसंघातून प्रताप सरनाईक यांचं नाव या ठिकाणी आघाडीवर येत आहे. त्यानंतर मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ. या मालेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दादाजी भुसे यांची उमेदवारी निश्चित आहे. सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री म्हणून कार्यरत असणारे दादाजी भुसे यांची या ठिकाणी मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघावरती चांगली पकड आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये दादाजी भुसे यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित आहे. त्यानंतर नांदगाव विधानसभा मतदारसंघ. या नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुहास कांदे यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित आहे. एकेकाळी राज ठाकरेंचे कट्टर समर्थक तसेच कुस्तीपटू म्हणून सुहास कांदे यांना ओळखलं जातं. त्यांना या ठिकाणी शिंदे गटाची उमेदवारी मिळणार आहे. नांदगाव विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचं फिक्स तिकीट त्यांना या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर चोपडा विधानसभा मतदारसंघ. या चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये लता सोनवणे या या चोपडा विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच निवडून आलेले आहेत. शिवसेनेच्या बंडानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांना जाहीर पाठिंबा दिला होता. म्हणून पुन्हा एकदा शिंदे शिंदे गटाकडून लता सोनवणे यांना चोपडा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यानंतर अलिबाग विधानसभा मतदारसंघ. या अलिबाग विधानसभा मतदारसंघातून महेंद्र दळवी यांना या ठिकाणी शिंदे गटाची उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये संजय रामभाऊ गायकवाड हे महाराष्ट्रातील राजकारणी यांना या ठिकाणी बुलढाणा मतदारसंघातून उमेदवारी निश्चित दिली जाणार आहे. त्यानंतर पैठण विधानसभा मतदारसंघ. या पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे यांना विधानसभेचे तिकीट मिळणार आहे. कारण खासदारकीच्या इलेक्शनमध्ये संदीपान भुमरे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या मुलाचे तिकीट या विधानसभेतून या ठिकाणी पक्के मानले जात आहे. म्हणजेच पैठण विधानसभा मतदारसंघातून माननीय खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे यांची या ठिकाणी तिकीट निश्चित आहे. त्यानंतर वैजापूर विधानसभा मतदारसंघ. या वैजापूर विधानसभा मतदारसंघातून रमेश बोरनारे यांचं या ठिकाणी तिकीट निश्चित आहे. कारण की एकनाथ शिंदे गटाचे निकिटवरती, शिंदे गटाचे निकिटवरती असणारे हे रमेश बोरनारे यांचं या ठिकाणी तिकीट वैजापूर विधानसभा मतदारसंघातून निश्चित आहे. त्यानंतर अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ. बालाजी किनीकर यांचं या ठिकाणी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून तिकीट निश्चित आहे. या ठिकाणी कारण 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेसचे रोहित साळवे यांचा पराभव केला होता आणि त्यामुळेच या ठिकाणी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाचं या ठिकाणी बालाजी किनीकर यांना तिकीट निश्चित असणार आहे. त्यानंतर राधानगरी विधानसभा मतदारसंघ.
प्रकाशराव आबिटकर. प्रकाशराव आबिटकर यांची या ठिकाणी उमेदवारी शिंदे गटाकडून निश्चित मानली जात आहे. विकास व जनतेशी नाळ जोडण्याची कला असणारा हा नेता, त्यामुळे राधानगरी विधानसभा मतदारसंघातून त्यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघ, यामध्ये प्रदीप जयस्वाल यांची उमेदवारी निश्चित आहे. महापौर नंतर खासदारकी, दुसऱ्यांदा आमदार झालेले प्रदीप जयस्वाल त्यांनी बंडखोरी केली. त्यांना आता एकनाथ शिंदे गटाचं तिकीट या औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघातून मिळणार असल्याची चर्चा आहे. त्यानंतर पाटण विधानसभा मतदारसंघ, या पाटण विधानसभा मतदारसंघातून शंभूराजे देसाई यांचे तिकीट फिक्स आहे. विद्यमान राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. तसेच त्यांच्या राजकारणातील अनुभव देखील दांडगा आहे. त्यामुळे त्यांना शिंदे गटाकडून पाटण विधानसभा उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यानंतर उमरगा विधानसभा मतदारसंघ, या उमरगा विधानसभा मतदारसंघातून ज्ञानराज धोंडीराम चौगुले यांचे तिकीट पक्के आहे. कारण सलग 3 टर्म आमदार असलेले ज्ञानराज चौगुले यांची या मतदारसंघावर पकड आहे. तसेच ते शिंदेचे निष्ठावान शिवसैनिक आहेत, म्हणून त्यांची उमेदवारी या ठिकाणी उमरगा विधानसभा मतदारसंघातून निश्चित मानली जात आहे. अशा प्रकारे आपण माननीय श्री एकनाथ शिंदे गटाचे प्रमुख 20 शिलेदार ज्यांचे विधानसभेचे तिकीट पक्के आहे हे पाहिले आहे. तसेच आपल्या या VPN Educational Guru या चॅनलवर ठाकरे गटाचे प्रमुख विधानसभेचे उमेदवार तसेच शरद पवार गटाचे प्रमुख विधानसभेचे उमेदवार कोण आहेत याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते देखील पहा. व जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. सर्वांनी या ठिकाणी आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद, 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 धन्यवाद.